ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार, मी धनश्री महाडिक, प्रभाग क्रमांक 17ची अधिकृत अपक्ष उमेदवार, सुशिक्षित, सक्षम, उच्च शिक्षित उमेदवार. प्रभाग क्रमांक 17 हा माझा 20 वर्षापासूनचा अधिकृत मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये मी 20 वर्षापासून सामाजिक कार्यकर्ती आहे. समाजकारणात मी 17 वर्षापासून आहे. मी समाजकार्य हा माझा एक छंद आहे आणि त्या समाजकार्याच्या माध्यमातनं मी राजकारणाची जोड घेतली आणि काँग्रेस पक्षातनं मला 7 वर्ष जिल्हाध्यक्षपद मिळालं. मी 17 वर्ष राजकारणात आहे. समाजकारणाला राजकारणाची जोड मिळाल्यामुळं मी सामाजिक समस्या खूप काही करू शकले. मी इथं प्रभाग क्रमांक 17 मध्ये स्थानिक उमेदवार असल्यामुळं इथल्या सगळ्या समस्यांची मला जाण आहे. इथल्या सगळ्या महिलांच्या मध्ये मी जे काही शासकीय योजना सुद्धा मी राबवलेल्या आहेत. संजय गांधी निराधार योजना राबवली, परत श्रावणबाळ योजना राबवली, मग घरकुल योजना राबवली. इथं जो स्लम एरिया आहे, ज्याला आपण दत्तनगर स्लम एरिया किंवा आमच्या इथं अजंठाच्या इथला एरिया, ह्या एरियामध्ये शासनामार्फत GR काढून त्यांना पाणी आणि वीज ही मी उपलब्ध करून दिली. त्यांच्यामध्ये मी बचत गट आणि माझ्या संस्था, माझी पतसंस्था, महिला पतसंस्था आहे, त्या माध्यमातून बचत गटाच्या महिलांचं सक्षमीकरण केलं. इथं फार मोठ्या प्रमाणात मी युवकांना सुद्धा दिशा दाखवून त्यांच्या सुद्धा मी बऱ्याच काही समस्या इथं हे केलेल्या आहेत, समस्या सोडवलेल्या आहेत. त्यामुळे इथला मी एक स्थानिक उमेदवार आणि सगळ्या प्रश्नांची, याच्या आधी मी नगरसेविका म्हणून सातारा नगरपालिकेत वॉर्ड क्रमांक 20 मधनं काम केलेलं आहे. त्यामुळे जे सभागृहात कसा प्रश्न मांडायचा आणि आपल्या इथल्या समस्यांचं कसं आकलन करून त्या सोडवायच्या ह्याची सुद्धा मला जाण आहे, सुशिक्षित आहे. त्यामुळं ह्या वॉर्डात खऱ्या अर्थानं मी दावेदार आहे 17 मध्ये. त्यामुळं माझ्या वॉर्डातल्या ज्या पब्लिक आहे त्या लोकांच्या सांगण्यावरूनच मी, लोकांच्या पाठिंब्यावरूनच मी ही हिंमत करून आज मी 17 मध्ये उभी आहे. या वॉर्डामध्ये मी 17 मध्ये जेव्हा आमची ग्रामपंचायत होती त्या ग्रामपंचायतीच्या आधीपासून म्हणजे शासनाचं इथं हे होतं, म्हणजे ग्रामपंचायत व्हायची होती त्याच्या आधीपासून मी इथं काम करते. ग्रामपंचायतीमध्ये पॅनलच्या माध्यमातून मी महिलांना उभं करून महिलांना इथं राजकारणात सुद्धा मी आणलं आणि त्या जोडीला मी इथल्या आमच्या प्रभाग क्रमांक 17 मध्ये 5 अंगणवाड्या आहेत, त्या 5 अंगणवाड्यांना आमच्या कॉलनीतल्या ओपन स्पेस हा सगळ्या चेअरमनांना, इथल्या सोसायट्यांना विनंती करून ओपन स्पेस उपलब्ध करून त्यांना अंगणवाडींना निधी आणण्यापासून मदत करून अंगणवाड्यांचं इथं उभ्या केल्या आणि इथल्या सगळ्या एरियातल्या मुलांना इथं त्यांच्यासाठी हे उपलब्ध करून दिलं एक माध्यम, शालेय माध्यम, शैक्षणिक माध्यम मी उपलब्ध करून गेलं. आणि सर्वतोपरी मला जेवढा मला मदत करता येतील अशा मी इथं लोकवर्गणीतनं स्वतः मदत करून इथं मी योजना राबवून अंगणवाड्यांना सुद्धा मदत केलेली आहे. मी खऱ्या अर्थानं माझ्या प्रभाग क्रमांक 17ची दावेदार आहे, कारण मी पक्षाची सुद्धा मी हे होत उमेदवार होते, कार्यकर्ती होते. पक्षाने सुद्धा सक्षम उमेदवाराला तिकीट न देता ज्या या प्रभागामध्ये ज्याचा काहीच ओळख नाही, ज्याला आपल्या लोकांमध्ये ज्याची काहीच इमेज नाही अशा व्यक्तीला दिलं जातं, म्हणून ही खंत माझ्या मनामध्ये होती. त्यामुळे लोकांच्या आग्रहास्तव लोकांमधूनच मला मागणी आल्यामुळे मी ही माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि मला ह्या शासनाचा आणि ह्या सत्ताधाऱ्यांचा सुद्धा खूप खंत वाटते की पक्षीय ज्या उमेदवारी आहे ती एक महिना आधी जाहीर केली जाते आणि अपक्ष जे उमेदवार सक्षमतेने उभे राहिलेले आहेत त्यांना फक्त 5 दिवस आधी चिन्ह दिलं जातं आणि हे करा, म्हणजे हे काय चाललेलं आहे, हे म्हणजे हे आमच्या आकलनाच्या पलीकडे आहे की शासन काय करतंय या गोष्टीला. की ह्याचा आवाज ही अतिशय निषेधात्मक गोष्ट आहे की अपक्ष लोकांच्यावर हा अन्याय झालेला आहे, प्रचाराला संधी मिळाली नाही, फक्त 5 दिवसामध्ये आम्ही वॉर्डापर्यंत कसं पोहोचायचं, कसं काय हे करायचं, त्याच्याबद्दल सुद्धा मी निषेध व्यक्त करते या शासनाचा. एक प्रकारे या शासनाने, ह्या निवडणूक आयोगाने आमच्यावर अन्यायच केलेला आहे आणि आमचं अपक्ष लोकांचं खच्चीकरणच केलेलं आहे. प्रभाग क्रमांक 17च्या सुज्ञ नागरिकांनो, माझी आपल्याला विनंती आहे, सगळ्या माझ्या सक्षम महिला मैत्रिणींनो, माझ्या युवकांनो, माझ्या मतदारसंघातल्या हरेक वृद्ध नागरिकांनो, माझी आपणाला एकच विनंती आहे की आपण कुठल्याही दबावाला बळी न पडता आपलं मत, मला माहिती आहे की आपल्या इथं थोडासा दबाव आहे, थोडंसं आपलं बाहेर पडता येत नाही. पण हे तुमच्या हिमतीने तुम्ही हे तुमचं मत हे मतात रूपांतर करून 2 तारखेला दाखवून द्या की आपण न घाबरता तुमचं मत मला पाहिजे आहे आणि मतात रूपांतर होऊ दे. मी तुमचीच आहे. तुम्ही एकदा मला निवडून आणून दिलं तर तुमच्या हर एक समस्या मी पार पाडणार आहे. तेव्हा मला माझ्याकडून लिहून घ्या स्टॅम्प पेपरवर की सगळ्या समस्यांसाठी मी तुमच्या मागे खंबीर उभी राहीन. सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, माता भगिनींनो, वृद्धांनो, माझ्या वॉर्डातल्या सर्व मतदार बंधूंनो, मला एकच विनंती करायची आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे. संविधानानुसार आपल्या सगळं चालू असतं आपलं काम आणि म्हणूनच मी सांगते, त्यांनी तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला आहे, लोकशाहीचा अधिकार दिलेला आहे, लोकशाहीमध्ये मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि तो तुम्ही सक्षमपणे दाखवून द्या. आपल्या मतातून कुठल्याही दबावाला न बळी पडता आपल्या मतातून तो बाहेर पडू दे आणि मला एकदा तुम्ही निवडून द्या. प्रभाग क्रमांक 17तल्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, मी धाडस केलेले आहे, तुम्ही मला साथ द्या. माझं चिन्ह आहे काठी, विकासाच्या आधाराची काठी. त्यामुळे मला प्रचंड बहुमताने मतदान करा आणि बहुमताने निवडून आणा. तुम्ही मला तुमच्या मतदानातनं साथ द्या. तुमच्या विकासासाठी मी बांधील राहीन. तुमच्या हरेक गोष्टीला 24 तास हजर राहीन.